नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
समाजाला चांगली दिशा देण्याचं काम करत असतात आणि समाजाला दिशा देत देत शाळेतील विद्यार्थी घडवत घडवत गुरुजनांच्या माध्यमातून चांगला समाज घडवण्याचं काम होत असतं. त्यामुळे सर्व गुरुजनांचा आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मान आपण या कार्यक्रमातून करीत आहोत. जत तालुक्यातील जे केंद्र आहेत त्या प्रत्येक केंद्रातून एक शिक्षक, एक शिक्षिका प्राथमिकला आणि माध्यमिकला वेगळ्या पद्धतीनं अशा काही शिक्षकांची निवड त्या त्या भागातून केलेली आहे. वास्तविक पाहता प्रत्येक शिक्षक हा मुळात आदर्श शिक्षक आहे. खरं तर आदर्श शिक्षक पुरस्कार निवडणं ही कठीण समस्या आहे, कारण प्रत्येक शिक्षक मुळात आदर्श शिक्षक आहे. पण यातूनही त्या त्या विभागातल्या काही प्रशासकीय तिथले अधिकारी असतील आणि समिती असेल यांनी मिळून हा आदर्श शिक्षक पुरस्कार आपण त्या ठिकाणी शिक्षकांना देत आहोत. या सोहळ्यासाठी तालुक्यातील सर्व शिक्षकांनी तसेच सर्व तालुक्यातील मंडळींनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून गुरुजनांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा सोहळा आहे. हा सोहळा आपण शोभा मंगल कार्यालय या ठिकाणी मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता घेत आहोत. तरी तालुक्यातील सर्व लोकांनी, सर्वांनी एकत्रित येऊन गुरुजनांच्या विषयी आपली आदरपूर्वक भावना त्या ठिकाणी व्यक्त करूयात.